सर्व एकत्र येऊन मतभेद बाजूला सोडून, संघटना पक्ष मतभेद बाजूला सोडून समाज म्हणून आम्ही सर्व एकत्र आलेलो आहे.
आयोजन आहे आणि महाराष्ट्रातले सर्व पक्ष या ठिकाणी येईल. 5 लाखापेक्षा जास्त संख्या त्या ठिकाणी असणार आहे.
समाजाचे एक कार्यकर्ते म्हणून आम्ही एकत्रित येऊन ही बैठक आज आपण संपन्न झालेली आहे.
या महामोर्चासाठी आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या भावी पिढीच्या भवितव्यासाठी, भविष्यासाठी, आता नाही तर कधीच नाही, एक दिवस मांगासाठी, भावी पिढीच्या भविष्यासाठी
मिळवून घेण्यासाठी प्रत्येकाने हातभार लावून प्रत्येकाने आपल्या घरातील कमीत कमी एक तरी व्यक्ती येत्या 20 मे रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर त्या ठिकाणी पाठवावं.
मुंबई शहरानं आजपर्यंत जी गर्दी बघितली नाही, जे आंदोलन बघितलं नाही, असं एक आंदोलन या राज्याला एक ऐतिहासिक आंदोलन देण्याच्या भूमिकेचा.
जेव्हा अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होतो, लढायला जातो, त्यावेळेस कुठली साधनं आहेत कुठली नाहीत याचा विचार न करता या ठिकाणी घरची रोजीरोटी खाऊन आपण या ठिकाणी या लढायला जाणार आहोत.
आझाद मैदानला लाखोच्या संख्येने उपस्थित राहतील आणि या सरकारला <clears throat> दाखवून देतील की या सरकारला, फडणवीस सरकारला, भाजपच्या महायुती
अडकोनेव नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी आज सकल मातंग समाज महाराष्ट्र आयोजित अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण महाआंदोलन 20 मे रोजी आझाद मैदान मुंबई येथे आयोजित केलेलं आहे. त्याच अनुषंगाने आज राज्यस्तरीय जनजागरण परिषद नांदेड येथे आयोजित केली होती. विशेष म्हणजे या ठिकाणी मातंग समाजामध्ये पहिल्यांदाच नांदेडमध्ये एवढी मोठी संख्या या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी आमदार असतील, त्यानंतर पदाधिकारी, त्यानंतर सर्व समाज बांधव, संघटनेचे अधिकारी आहेत, ते देखील सर्व संघटना एका झेंड्याखाली आज नांदेडमध्ये आली होती आणि अतिशय उत्साहात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बैठक घेण्यात आली होती. सर, काय सांगणार याविषयी? आज काय कशा प्रकारे झाली बैठक?
नांदेडमध्ये <clears throat> सन्माननीय अविनाश घाटे साहेब, मारुती वाडकर आणि त्यांच्या सर्व सहकारी मित्रांनी आज सकल मातंग समाजाच्या वतीने एक भव्य आणि दिव्य अशी मीटिंग आयोजित केली होती. ह्या मीटिंगचं वैशिष्ट्य की समाजातले, महाराष्ट्रातले जे निरनिराळ्या पक्षातले नेते मंडळी, आजी माजी आमदार असतील, आजी माजी मंत्री असतील, प्रमुख संघटने जे महाराष्ट्रभर समाजाची चळवळ उभी करतात, असे सर्व एकत्र येऊन मतभेद बाजूला सोडून, संघटना पक्ष मतभेद बाजूला सोडून समाज म्हणून आम्ही सर्व एकत्र आलेलो आहे. आणि 20 तारखेचा जो मोर्चा या ठिकाणी अबकडच्या मागणीसाठी आम्ही करत आहोत, तो यशस्वी करण्यासाठी या ठिकाणी लाखोच्या संख्येने कसा मातंग समाज मुंबईमध्ये आणायचा आहे त्या दृष्टिकोनाची मीटिंग केलेली. आणि आम्हाला आनंद ह्यातच आहे की आम्ही सर्वजण एकत्र ह्या ठिकाणी येऊन मातंग समाजाची एक ताकद या सरकारला, या राज्य सरकारला असेल, विरोधी पक्षाला असेल, सर्वांना आम्ही दाखवून आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी सरकारने केली पाहिजे, ह्यासाठी आम्ही मीटिंग आयोजित केलेली.
मोर्चा एखादा असेल जवळपासच्या तर गोष्ट अलग आहे, परंतु या पासून मुंबईला जायचं म्हणजे 500 ते 600 किलोमीटर अंतर आहे, तर हे कशा प्रकारे तुम्ही आयोजन लावलं, त्याचं नियोजन काय लावलं त्याचं?
नियोजनची मिटिंग आमची आता झालेली आहे. त्या ठिकाणी प्रत्येकावर आम्ही जबाबदारी देणार आहेत. आमचे वाडेकर असतील, त्या ठिकाणी घाटेसाहेब असतील, आम्ही सर्व मंडळी आमदारावरती, माजी आमदारावरती, प्रमुख नेते मंडळीवरती, काय समाजात दानशूर व्यक्ती त्यांच्यावर जबाबदारी देऊन आम्ही ह्या मोर्चाला सर्वांनी ताकद लावून हा मोर्चा आम्ही यशस्वी करू.
मातंग समाजाचा मोठा मोर्चा 20 मे रोजी आझाद मैदान येथे होणार आहे. सकल मातंग समाजाचं हे आयोजन आहे आणि महाराष्ट्रातले सर्व पक्ष या ठिकाणी येईल. 5 लाखापेक्षा जास्त संख्या त्या ठिकाणी असणार आहे आणि अबकड आरक्षण लवकर जाहीर करा या संदर्भातला मोर्चा आहे. धन्यवाद.
आज जो या ठिकाणी भव्य या ठिकाणी मोर्चाच्या आयोजनातून जी मीटिंग झाली या ठिकाणी सकल मातंग समाजाच्या वतीने, तर या मीटिंगला आपण कशा दृष्टिकोनातून बघता, काय वाटतं तुम्हाला आजच्या मीटिंग?
ही एक ऐतिहासिक अशी एक बैठक आज पार पडली. मोठ्या संख्येने या ठिकाणी मातंग समाज आणि मातंग समाजाचे नेते संबंध महाराष्ट्रभरातून आज आलेले होते. एक बघण्यासारखा हा क्षण होता की सर्व मातंग समाज हा एकवटलेला होता, एका व्यासपीठावर होता. विविध वेगवेगळ्या पक्षातून सर्व समाजाचे नेते आले होते. सर्वांची मागणी ही मातंग समाजाच्या जे मागण्या आहेत, अबकड वर्गीकरण असेल आणि अन्य ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या करिता सर्वजण एकत्रित आले आहेत. आणि येत्या 20 तारखेला हे फार मोठं आंदोलन, जन आक्रोश आंदोलन हे मुंबई या ठिकाणी होणार आहे. त्याचीही पूर्वनियोजित ही बैठक आज नांदेड येथे पार पडली. याचे अध्यक्ष माजी आमदार अविनाशजी घाटेसाहेब होते आणि त्यांचे सर्व सहकारी आणि आम्ही सर्व नांदेड जिल्ह्यातील आम्ही समाजाचे एक कार्यकर्ते म्हणून आम्ही एकत्रित येऊन ही बैठक आज आपण संपन्न झालेली आहे.
आज एवढा मोठा मोर्चा मुंबई या ठिकाणी येणार आहे आणि विशेष म्हणजे आपण चालू सरकार आहे त्याचे आपण आमदार आहात, तर आपण काय मांडणार आहात सरकारसमोर?
हे पहा, सरकार अतिशय सकारात्मक आहे. सरकारने मागे RTच्या बाबतीत एक सकारात्मक पाऊल उचललेलं ऑलरेडी आहे आणि यापुढेही सरकार या पुढच्या मागण्यांकरिता सुद्धा अबकडच्या सरकार हे पॉझिटिव्हली बघेल अशी आम्हाला खात्री आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत आमदार जितेश अंतापूरकर होते. या ठिकाणी माजी आमदार ससाने सर देखील आपल्यासोबत आहे. या ठिकाणी जी आज सभा घेण्यात आली या सभेबद्दल काय सांगाल?
अनुसूचित जातीमधून उपवर्गीकरण करून मातंग समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षण मिळावं याकरिता आज अविनाशजी घाटे यांनी नांदेडमध्ये एक अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारची एक मोठी सभा या ठिकाणी घेतली. या सभेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम मातंग समाजाला मी या ठिकाणी विनंती करतो की आपल्याला हे आरक्षण मिळवून घेण्यासाठी प्रत्येकाने हातभार लावून प्रत्येकाने आपल्या घरातील कमीत कमी एक तरी व्यक्ती येत्या 20 मे रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर त्या ठिकाणी पाठवावं आणि आपला जो अधिकार आहे तो अधिकार या ठिकाणी आपण आपल्या हक्काने त्या ठिकाणी घ्यावा. कारण सरकार जे आहे सध्या सरकार अतिशय सकारात्मक आहे. सरकारने आपल्याला RT दिली, त्यासोबतच मातंग समाजाचं आराध्य दैवत असलेलं आपले वस्ताद लहुजी साळवे यांच्या स्मारकाची जागा दिली. त्यासोबतच त्या स्मारकाच्या निर्माणासाठी 100 कोटी रुपये त्या ठिकाणी दिले. त्यामुळे सरकार सध्या सकारात्मक आहे. त्यामुळे समाजाने एकत्रित येऊन हा लढा अतिशय ताकदीने लढवून जास्तीत जास्त संख्या त्या ठिकाणी दाखवून सरकारवर दबाव वाढवून आपलं मागणी त्या ठिकाणी करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. कारण आता नाही तर कधीच नाही. त्यामुळं आज जो कार्यक्रम अविनाशजी घाटे यांनी घेतला तो खरोखर अतिशय स्तुत्य अशा प्रकारचा आहे. त्यामुळे समाजाला मी परत विनंती करतो की समाजाने येत्या 20 मे रोजी अतिशय ताकदीनिशी घरातला प्रत्येक घरातला कमीत कमी एक तरी व्यक्ती या आंदोलनात त्या ठिकाणी पाठवावा.
ते या ठिकाणी आपल्यासोबत लहुजी शक्ती सेनेचे या ठिकाणी कसबे सर आपल्यासोबत आहेत, ते की संस्थापक अध्यक्ष देखील आहेत लहुजी संघटना.
आज या नांदेड शहरामध्ये सकल मातंग समाजाच्या 20 तारखेच्या होणाऱ्या मोर्चासाठी संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील विविध संघटना, विविध राजकीय पक्षातील नेते मंडळी या सर्वांची आज या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आली होती. अत्यंत सकारात्मक अशा पद्धतीने आज ही बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या बैठकीच्या माध्यमातून आम्ही सरकारला तो संदेश दिलेला आहे की या ठिकाणी 20 तारखेला जो मोर्चा होणार आहे या मोर्चापूर्वी मातंग समाजाचे जे न्याय व हक्काच्या मागण्या आपल्याकडे या ठिकाणी प्रलंबित आहेत त्या मागण्या या ठिकाणी आपण तात्काळ मंजूर कराव्यात अशा प्रकारचं या ठिकाणी सरकारला या ठिकाणी आम्ही सर्व सकल मातंग समाजाच्या वतीने येत्या 8 ते 10 दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांसोबत या ठिकाणी बैठक घेऊन त्या ठिकाणी ते गाऱ्हाणं त्यांच्यासमोर मांडणार आहोत. मात्र मी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्र राज्यातील मातंग समाजाला या ठिकाणी आवाहन करणार आहे की या ठिकाणी येत्या 20 तारखेला एक ऐतिहासिक अशा मोर्चाचं आयोजन सर्व महाराष्ट्र राज्यातील सर्व आपल्या नेते मंडळींनी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या महामोर्चासाठी आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या भावी पिढीच्या भवितव्यासाठी, भविष्यासाठी आता नाही तर कधीच नाही, एक दिवस मांगासाठी भावी पिढीच्या भविष्यासाठी या जयघोष करत आपण सर्वांनी मुंबईच्या दिशेने यायचं आहे. आझाद मैदानावर येत्या 20 तारखेला आपण आपल्या घराला कुलूप लावून आपल्या सर्व नातेवाईक मित्रमंडळीसह आप्तेष्टासह ज्या पद्धतीने आपण वर्षामध्ये 2-4 यात्रा करून त्या ठिकाणी देवाला जातो, कोंबडं बकरं घेऊन जातो, मात्र ही यात्रा आपल्याला आपल्या भावी पिढीसाठी करायची आणि ही यात्रा करत असताना आपल्याला कोंबडं बकरं आणायचं नाही, फक्त रेल्वे स्टेशनला जाऊन आपल्याला बसमध्ये बसायचंय. आपापल्या जिल्ह्यातला, आपापल्या तालुक्यातला, आपापल्या गावातला या सकल मातंग समाजाचा समन्वयक हा आपल्याशी त्या ठिकाणी संपर्क करून आपल्याला त्या आझाद मैदानावर नेण्याची व्यवस्था करणार आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी कुठलंही कारण न देता आपल्या पोटाला चिमटा घेऊन आपल्या घराला कुलूप लावून सर्वांनी मुंबईच्या दिशेने यावं एवढंच आव्हान या ठिकाणी या चॅनेलच्या माध्यमातून करतो.
महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अनेक कार्यक्रम उपक्रम पाहिलेले आहेत, पण महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये एक पिवळा जनसागर उभा करण्याचं काम येणाऱ्या 20 मेला होते आहे. मुंबई शहरानं आजपर्यंत जी गर्दी बघितली नाही, जे आंदोलन बघितलं नाही, असं एक आंदोलन या राज्याला एक ऐतिहासिक आंदोलन देण्याच्या भूमिकेचा निर्णय आज निर्धार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि आज या परिषदेच्या निमित्तानं पूर्ण तयारीचा पायाभरणी या ठिकाणी झालेली आहे. या निमित्तानं पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित असणारे राज्यातले सर्व समन्वयक, सर्व श्रोते मंडळी या सर्वांचं या ठिकाणी जाहीर आभार. आणि येणाऱ्या 20 मेचं आंदोलन आम्ही यशस्वी केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही आणि आरक्षण वर्गीकरणाचा प्रश्न या ठिकाणी निकाली लवकरात लवकर लागण्याच्या अनुषंगाने हे महत्वाचं पाऊल या नांदेड शहरामध्ये उचलले.
या ठिकाणी आज नांदेडमध्ये जो या ठिकाणी आक्रोश मोर्चा मुंबईला होणार आहे, त्या अंतर्गत या ठिकाणी आज जो या ठिकाणी बैठक झाली याला हजारोची संख्या होती, तर त्या जी संख्या होती ती ठीक होती, परंतु जी आली नाही त्यांना काय सांगणार किंवा जे 20 तारखेचा मोर्चा आहे त्यांना काय आवाहन करणार आहोत आपण?
आज प्रमुख कार्यकर्त्याची राज्यस्तरीय परिषद या ठिकाणी नांदेड या ठिकाणी होती, पण सकळ समाजातला सगळा घटक किंवा सगळा समाज बांधव आज जरी हजर नसला तरी आज परिषदेला हजर असणारे जे प्रमुख कार्यकर्ते होते, या आरक्षण वर्गीकरण चळवळीमध्ये गेले अनेक वर्षे ज्यांनी योगदान दिले असे प्रमुख हजारो कार्यकर्ते आजच्या नांदेड येथील परिषदेला हजर होते. आणि इथं हजर असणारे कार्यकर्ते खेड्यापाड्यातून ग्रामीण भागातून राहणाऱ्या समाजापर्यंत हा मॅसेज जाईल की हा आरक्षण लाभवंचित अशा मातंग आणि तत्सम जातीच्या भावी पिढीच्या साठी हा आंदोलन अतिशय ऐतिहासिक होणार आहे आणि महत्त्वाचा आहे. म्हणून या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं आवाहन आमचे उपस्थित असलेले आजचे हजारो कार्यकर्ते करतील. आणि तुम्हाला विश्वास देतो की नांदेड, पुणे, ठाणे, मुंबई या परिसर, नाशिक या परिसरातून जो मोठ्या प्रमाणात मातंग समाज वसलेला आहे त्या ठिकाणातून आझाद मैदानाला लाखोच्या संख्येने उपस्थित राहतील आणि या सरकारला <clears throat> दाखवून देतील की या सरकारला, फडणवीस सरकारला, भाजपच्या महायुती सरकारला मातंग समाजाने सत्तेवर बसवलेला आहे. कारण का त्याच्या आधी बदर समिती नेमली, RT दिली आणि या समाजाच्या बाबतीत महायुती ही सकारात्मक पावले उचलत आहे याच्या प्रकारची खात्री पटल्यामुळे सबंध मातंग समाज हा भाजपाच्या महायुतीला सत्तारूढ बसवण्याचं काम केलेलं आहे. आज आम्हाला जे विश्वास दिला होता त्या विश्वासाला सार्थ ठरवीत आम्ही त्यांना सत्तारूढ केलं. आज आम्ही हे ठणकावून सरकारला सांगणार आहोत, आमच्यामुळे तुम्ही सत्तेवर बसलेला आहात आणि आम्हाला जे विश्वास दिला होता, आम्ही जर सत्तेवर आलो तर निश्चितपणे मातंग समाज आणि वंचित जात समाजाला सामाजिक समता आणि सामाजिक न्याय प्रदान करण्यासाठी अनुसूचित जाती आरक्षणाचं आम्ही वर्गीकरण करू असा जो विश्वास दिलेला आहे तो विश्वास खरा ठरवण्याची सार्थ ठरवण्याचे तुम्हाला संधी आहे. हे हजारोच्या आणि लाखोच्या संख्येनं पुन्हा एकदा ठणकावून सांगण्यासाठी 20 मेला आम्ही आझाद मैदानाला जात आहोत.
या ठिकाणी आज नांदेडमध्ये सकल मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलं होतं, त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. साहेब, आजच्या काय सांगणार बैठकीच्या?
ज्या उद्देशासाठी आज ही बैठक बोलवण्यात आली होती, अनुसूचित जाती अंतर्गत अबकड जे सुप्रीम कोर्टाचा निर्णय मागच्या 1 ऑगस्ट 2024ला झाला होता, त्या अंमलबजावणी या राज्यामध्ये लवकरात लवकर व्हावी या दृष्टिकोनातून या राज्यामधल्या मातंग समाजाच्या विविध राजकीय पक्षामध्ये काम करणारे नेते मंडळी, आमदार मंडळी, माजी आमदार तसेच प्रामुख्यानं समाजाचं नेतृत्व करत सामाजिक संघटना ज्यांनी या महाराष्ट्राला देण्या चळवळ उभी केली, या सर्व मंडळींना एकत्रितपणे या ठिकाणी या लढ्याला समोर जात असताना या सर्वांना एकत्रितपणे बोलावून एक समोर चांगला कार्यक्रम या ठिकाणी घ्यावा अशा दृष्टिकोनात आम्ही प्रयत्न केला होता. खरं म्हणजे मी या परिषदेला उपस्थित असणाऱ्या सर्वच नेते मंडळीला, सर्वच पक्षातील नेते मंडळीला, सामाजिक संघटनेचे प्रमुख विशेषतः विष्णुभाऊ कसबे, सचिनजी साठे याही मंडळींचं मी या ठिकाणी खऱ्या अर्थानं आभार मानतो, त्यांचं मनपूर्वक कौतुकही करतो की या प्रयत्नामध्ये त्यांचाही अतिशय फार मोठा बहुमोल अशा पद्धतीचा वाटा आहे. पण या सर्व नेते मंडळीचं मी या ठिकाणी पुनश्च एकदा मी आभार मानू इच्छितो. या जिल्ह्यामधला खरं म्हणजे नांदेड जिल्हा चळवळीचा जिल्हा आहे आणि नेहमीच सातत्याने अशा लोकोपयोगी किंवा समाजाच्या उन्नतीसाठी जे जे काही आंदोलन उभा केलं गेलं त्या आंदोलनामध्ये सातत्यानं या जिल्ह्यातल्या मातंग समाजानं या राज्याला दिशा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आणि म्हणून हे एक चांगलं पाऊल या दृष्टिकोनात एक ऐतिहासिक अशा पद्धतीचं पाऊल या ठिकाणी पडलेलं आहे आणि याचाच आदर्श घेऊन महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी होईल आणि येणाऱ्या 20 मेचा मोर्चा निश्चितप्रमाणे एकच लक्ष आणि 5 लक्ष अशा प्रकारची जी घोषणा या ठिकाणी सकल मातंग समाजाच्या वतीने दिलेली आहे ती निश्चितप्रमाणे आम्ही 20 मेला आम्ही यशस्वी करून दाखवू असा विश्वास मी माझ्या समाजाच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो.
या ठिकाणी दुसरा प्रश्न महत्त्वाचा एक असा होता की मुंबईला जायचं म्हणजे आर्थिक खर्च लागतो, त्या ठिकाणी जाण्यासाठी तिकीट लागतं, त्या ठिकाणी राहण्यासाठी जेवणाची जी खर्च आहे, जे समाज या ठिकाणी येईल त्यांना तुम्ही काय सांगणार? कारण बरेच जण मेसेज वेगळा देतात, कोणी म्हणतात आम्ही न्यायालयात, कोणी म्हणतात आम्ही तिकीट काढत, परंतु आपली काय या ठिकाणी
जेव्हा अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होतो, लढायला जातो, त्यावेळेस कुठली साधनं आहेत कुठली नाहीत याचा विचार न करता या ठिकाणी घरची रोजीरोटी खाऊन आपण या ठिकाणी या लढायला जाणार आहोत, हाच खऱ्या अर्थानं आजच्या मीटिंगचा मेसेज आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही पुढच्या काळामध्ये आम्ही काम करू. धन्यवाद.
या ठिकाणी खरोखर या ठिकाणी आज नांदेड परिसरामध्ये सर्व या ठिकाणी पक्ष संघटना बाजूला ठेवून या ठिकाणी सर्व मातंग समाज या ठिकाणी हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला होता आणि या ठिकाणी अतिशय भव्य अशी या ठिकाणी सभा झाली. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.